नमस्कार मित्रांनो तुम्हाला सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांचे आहे मार्च दोन हजार पंचवीस चे वेतन अपडेट जाणून घ्या सविस्तर व्हिडिओला सुरुवात करण्याबद्दल तुम्हाला एक विनंती चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला राज्य कर्मचाऱ्यांचे माहे मार्च दोन हजार पंचवीस वेतनकरिता वाट पाहावी लागणार आहे शालेय शिक्षण विभाग अंतर्गत प्राथमिक माध्यमिक संचालनालयमार्फत निधीचे वितरण करण्यात आले आहे परंतु मार्च महिन्यानंतर राज्यातील सर्वच कोषागार कार्यालय अंतर्गत शिल्लक निधी ही सरकारकडे सरेंडर केली जाते व परत आवश्यकतानुसार कोशागार कार्यालयांना वितरित केली जाते यामुळे माहे एप्रिल महिन्यात कोशागार कार्यालयाकडे केवळ अत्यावश्यक बाबींच्या खर्चासाठी निधी शिल्लक राहतो माहे मार्च पेड इन एप्रिल वेतनाकरिता सरकारकडून निधीचे वितरण करिता नि निदान आठवडाभराचा अवधी लागणार आहे यामुळे स सदर महिन्यातील वेतन हे विलंबाने सादर होतील हे निश्चित आहे राज्यातील काही कर्मचाऱ्यांचे फरक फेब्रुवारी महिन्याच्या वेतनासोबत काढण्यात आले नाहीत अशा कर्मचाऱ्यांचा डीए फरक हा मार्च महिन्याच्या वेतन देयकासोबत निधी उपलब्धतेनंतर काढायचा आहे याबाबत आहरण व संवितरण कार्यालयामार्फत अधिकृत परिपत्रक परि, परि जाहीर केले जातील ज्यांचे माहे फेब्रुवारी महिन्यात घर भाडे भत्ता दर हे सुधारित दहा टक्के वीस टक्के तीस टक्के दर झाले नाहीत त्यांनी माहे मार्च महिन्यात आपल्या शालार्थ प्रणालीमध्ये आहरण व संवितरण अधिकारी यांच्याकडून करून घ्यायचे आहेत धन्यवाद